बावीस सुटला आणि बावीस मध्ये एकूण सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आला, त्यातला एक बाद झाला. आता इकडे लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी खून मारतोय. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणी कुणी बाजी मारली. घ्या माग तेवीस लावून घ्या. गाडी क्रमांक वीस मध्ये बाईजा आणि लक्षा सुंदर असा सीमेला पात्र केला. सनी ड्रायव्हर वाघोलीकरांनी त्याबद्दल सनीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सनी आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. घ्या मागा तेवीस लावून घ्या. लेट होऊ द्या, फक्त थेट निकाल येऊ द्या. चेक केला का? गाडी क्रमांक बावीस चा निकाल, बावीस चा निकाल. अतिशय सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा.